नमस्कार मित्रांनो, आजची तारीख आहे एक एप्रिल दोन हजार चोवीस. आजचे महाराष्ट्रातील बाजार समित्यामधले सोयाबीन बाजारभाव काय आहेत तर चला बघूया. बाजार समिती आहे मूर्तिजापूर, अवकाली आहे आठशे क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे चौवेचाळीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे त्रेचाळीसशे पाच रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे बीट. सोयाबीनची अवकाली आहे चोपन्न क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनचा दर आहे चौवेचाळीसशे वीस रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे चौवेचाळीसशे अडोतीस रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे हिंगणघाट, अवकाली आहे दोन हजार बेचाळीस क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे पंचेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे अडोतीसशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे जालना, अवकाली आहे पंचवीसशे सत्तर क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे चौवेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे त्रेचाळीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे लातूर, अवकाली आहे तेरा हजार सातशे अठ्ठ्याण्णव क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे शेहेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे पंचेचाळीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे नागपूर, अवकाली आहे एकशे चौदा क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे त्रेचाळीसशे अकरा रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे बेचाळीसशे अठ्ठावन्न रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे मालेगाव वाशिम, अवकाली आहे दोनशे तीस क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे चौवेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे बेचाळीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे मानोरा, अवकाली आहे दोनशे बावन्न क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे चौवेचाळीसशे एक रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे बेचाळीसशे अठ्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे तुळजापूर, अवकाली आहे पंच्याहत्तर क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे पंचेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे पंचेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे बार्शी, अवकाली आहे पस्तीसशे क्विंटलची. जास्तीत जास्त दर आहे चौवेचाळीसशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे चौवेचाळीसशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. हे होते आजचे सोयाबीनचे बाजारभाव. आज जास्त ठिकाणी सोयाबीनला त्रेचाळीसशे चौवेचाळीसशे मार्केटमध्ये सोयाबीनला बाजारभाव चालू आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, फेसबुकवर फॉलो नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान. धन्यवाद.